नमस्कार, आज रविवार आहे तरी पण आज आमच्या साहेबांना कामाला जायचं आहे. इथे मी रात्रीच कोथिंबीरीच्या वड्याची तयारी करून ठेवली होती. आता मी ह्या वड्या तळून घेते आणि मस्तपैकी पटकन होणारी फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी करणार आहे. रविवार जरी असला तरी आपल्या कामाला काही सुट्टी नसते. प्रत्येकासाठी काही ना काहीतरी वेगवेगळं करावंच लागतं. चला तर मग बनवूया आपण मस्तपैकी फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी. पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यात मी जिरं आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा थोडासा लवकर परतण्यासाठी त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. मीठ टाकलं म्हणजे कांदाही पटकन आपला परतला जातो. कांदा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये लाल मिरच पावडर, हळद, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून मिक्स करून त्याच्यामध्ये बारीक चिरलेले टमाटर, कोथिंबीर हे मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी खोबऱ्याचे वाटण टाकते. खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रकचं हे वाटण आहे. ते वाटण असं घरामध्ये तयार करून ठेवलं की पटकन कोणत्याही भाजीमध्ये आपल्याला टाकता येते. त्यासाठी हे वाटण तयार करून ठेवत जा. इथं मी भाजी लवकर शिजण्यासाठी भाज्या सर्व बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता त्या सर्व ह्याच्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून शिजून देऊया. भाज्या बारीक चिरल्यामुळे शिजायलाही वेळ लागत नाही. हे बघा, आपल्याला भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवून थोडंसं वाफ येऊ देऊया. ही झाली आपली भाजी तयार. पटकन मी दोन तीन चपात्या करून घेतलेल्या आहेत त्यांच्या डब्यापुरत्या. चला तर आता त्यांचा डबा भरून घेते. एकदा त्यांना डबा दिला की मग बाकीचा वेळ निवांत मस्तपैकी दुसरी कामं करायला. दुपारी मोमोज करायचे आहेत. या मोमोज खायला.